Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. श्री संत गजानन महाराज यांची तपोभूमी असलेल्या इगतपुरी तालुक्यातील पंपा सरोवर बिटुर्ली इथं महाराजांचा प्रकट दिन रविवार रोजी मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रकट दिनानिमित्त राज्यभरातून अनेक भाविकांनी श्रींचं दर्शन घेण्यासाठी हजेरी लावली. घोटीपासून कावनई मार्गावर चार किलोमीटर अंतरावर बिटुर्ली शिवारातील पंपा सरोवर इथं संत श्री गजानन महाराजांची तपोभूमी आहे. याच ठिकाणी संत गजानन महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली होती असं धार्मिक ग्रंथांमध्ये नमूद आहे. त्यामुळे या धार्मिक स्थळाला तसंच तपोभूमीला विशेष महत्त्व आहे. श्री क्षेत्र शेगाव येथील गजानन महाराज संस्थांच्या वतीनं या शेगावच्या धर्तीवर विकास कामं हाती घेण्यात आली आहेत. प्रकट दिनानिमित्त सकाळी आठ वाजता संतपूजन, अभिषेक व जप याग हा धार्मिक कार्यक्रम व या पाठोपाठ आरती व महापूजा व दुपारी अकरा वाजेपासून महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी हजारो भाविकांनी गजानन महाराजांच्या तपश्चर्या ठिकाणाचं दर्शन घेतलं. महाराजांच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी तसंच साधकांनी गर्दी केली होती. गणगण गणात बोते या मंत्राचा अनेकांनी जप केला. अनेक साधक व भाविकांनी अभिषेक केला. या प्रकट दिनासाठी मुंबई, ठाणे, नगर, पुणे, जळगाव, शेगाव, नाशिक जिल्हा येथील भाविकांनी तसंच इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील भाविकांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावून गजानन महाराजांचं दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रकट दिनानिमित्त सेवा देण्यासाठी तसंच नियोजनासाठी शेगाव इथल्या अनेक सेवकांनी सेवा दिली. सेवा देणाऱ्या सेवकांच्या नियोजनामुळे भाविकांनी समाधान व्यक्त करून सेवकांच्या सेवेचं कौतुक केलंय. इगतपुरी इथूनही सकाळीच इगतपुरी ते तपोभूमी अशी पंधरा किलोमीटरची पायी पालखी काढण्यात आली. या पदयात्रा व पालखी सोहळ्यात शेकडो भाविक महिला सहभागी झाले होते. तसंच जनसेवा प्रतिष्ठानचे भाविकही पालखी घेऊन पंपा सरोवर इथं दर्शनासाठी दाखल होते. News bureau, Daksh police news, Igatpuri.